हो वहिनी, भारी दिसता तुम्ही.
वहिनी
तू आलास, आम्हाला खूप आनंद झाला.
आयला सगळ्यांना आनंद हो आनंद होतो मी आल्यावर. चला मग, टाईट टाईट आहे पण बायकोला असं आणलाय त्यांनी. Hello friends, welcome back to the new video. आणि आज आमच्या Bhavacha sakharpuda आहे बघा. तर आमचे सगळे मंडळी रेडी झाले. ती आमचे ही आमची गँग, सार्थक, दर्शू, अनाच्या, आदिपू आणि आमचे सगळे मेंबर चालले साखरपुड्याला. आमचे सगळे काका. सो फ्रेंड्स, हे बघा कसे रेडी झालो बघा आम्ही. आमची गँग बघा कसे रेडी झाले. आणि कार्यकर्ता नेता आता उभे राहणार आहेत का जिल्हा परिषद? सार्थक, नमस्कार नमस्कार नमस्कार. आमच्या भावाचे मित्र कसे आले ना टाईट. तसं आमचा शेट पाया पडतोय फक्त. चाललोय आम्ही आता साखरपुड्याला भावाच्या. भावा आमची गँग बघा, सगळे आम्ही चाललोय.
स्ट्रगल बघा, स्ट्रगल
कुठे झालं?
याला बोलतात स्ट्रगल.
नावड्याला.
सरळ व्हिडिओ काढा, आडवी व्हिडिओ काढा.
सॉरी, नडोद्याला, नडोद्याला, चुकलो चुकलो, नडोद्याला.
बायको याचा डायरेक्ट गाव बदलतो त्याचा.
अरे चुकलो रे. राऊंड वाला नाही का रे? काय राऊंड वाला? माझा होता, तुटला तो माझा होता. ती गाडी काय करते?
निघाली सगळे आमची माणसं इथून.
ठीक आहे ठीक आहे. तू
सौरभ पाटील खरिवलीचे स्टार. तर बायका बिका सगळ्या निघाल्या तिथशी. फोटोशूट चाललाय आमच्या तन्मयाचा.
माझा फोटोशूट चाललाय.
तू काढतोय रे फोटो. आपण दोघं ऑफिशियल फोटोग्राफर होतो आजपासून.
हे बघा.
तर आता आम्ही सगळे निघालो आहेत, गाड्या पुढे गेल्यात आणि आमचा तन्मयाचा ड्रायव्हर नेहमीप्रमाणे, कारण की आता तोच गाडी चालवतोय म्हणजे.
येस बॉय. आणि आम्ही चाललोय साखरपुड्याला आमच्या दादाच्या नावंडा नावंडा नडोद्याला. अरे नावडाच का तोंडात येतोय माझ्या?
तू ना नावण्याला बघून ठेवलीस कोण?
नड नाही नाही, भावकी आहे नावंड्याला, बायको आहे आमची.
भावकी आपली.
नडोद्याला चाललो आम्ही.
तर पब्लिक बघा गाडीत खायची पानं शोधायला आलतो, खायची पानच नाही भेटले आता. जोक झाला जाम मोठा.
हा, इथं ना आमच्या तोंडातून ना नाव नुसतं नावंडच येतोय, कारण कोणाला नडोदे गाव माहित नव्हता, म्हणजे आमच्या कानापर्यंत आला नव्हता गाव. शेवटी तो गुगल करून शोधावा लागला आम्हाला नडोदा आहे कुठं.
दादाने आमच्या दादाने आमच्या शोधली, गुपित गावातली शोधली दादाने आमच्या.
गुपित गाव.
चालाक नाती वाढवायला येत ना गुपित गावातली.
चला गुपित गाव. आम्ही खूप खुश आहोत कारण आमच्या घरी नवीन मेंबर ऍड होणार आहे आणि त्या मेंबरचं नाव
वाय सुखदा.
वाय सुद्धा.
ये ड्रायव्हर गलत ड्रायव्हर लाए हमने. गाव गेला पाठीने, हा गेला पुढं.
अरे रोज येतो काय गावात? या गाव चुकलं आमचं.
आता घेतोय रिवर्स. आणि दे आणि दे आणि दे
तुम्ही टेन्शन, रिव्हर्स गाडी मी चार किलोमीटर टाकू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आहे रिव्हर्स मध्ये आपल्या.
पाठून गाडी आली ना.
नाही ना, टेन्शन नाही.
त्यातली माणसं चाललीच सगळी, आमची गँग. थांबा जरा.
गाडी कुठे लावू?
टाक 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 पुढे टाक.
आमचे नवरदेव सौरभ पाटील कसे आहेत?
एकदम मस्त मजेत बाबा.
नवरदेवाला इथं का सोडून तुम्ही?
तू आलास, आम्हाला खूप आनंद झाला.
आयला सगळ्यांना आनंद हो आनंद होतो मी आल्यावर. चला मग, टाईट टाईट आहे पण बायकोला असं आणलाय त्यांनी कॅडबरी. ही तिला द्यायची आहे काय?
खाऊ आपणच, फक्त द्यायचं, नाटकं करायची.
नाटकं करायची ना, बरोबर आहे.
बाजूला मी कशाला आहे, मी तर खायलाच आलोय.
प्रॉपर आणलाय रे मस्त. आमचे मेंबर इथं थांबलेत सगळे एकदम रेडी. नमस्कार, इथं तू पण व्हिडिओग्राफर दादा. सगळे रेडी होणार आहेत आम्ही, जाणार, एंट्री मारणार एकदम कडकमध्ये. मित्र दाखवू द्या, बंट्याचे मित्र बघा, जीवन माळा सर आमचे मेंबर. दादा
काय म्हणतो?
भाई बरं आहेस ना?
एकदम मजेत.
हो मस्त आहे. ही मेंबर बघा, आमचे मेंबर बघा. हे त्याला सांग, हे ऋषाचं सांग, त्याला काय काय करायचं सांग.
पाय पडतो.
हे नमस्कार. कोकम सरबत आणून दिलंय भावाने आपल्या. घ्या रे एक एक उचला.
भावाला पण घेतला.
भावाला मग घेऊ दे ना, मग जेवढं करतोय सोय पाहुण्यात आपण. भावा काय मग फर्स्ट टाइम तुझं जाणार आहेस तू मांडवा, तर कसं वाटतं तुला?
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम
काय नाही, डेअरिंग करायची फक्त, घाबरायचं नाही कोणाला.
हा काय घाबरायचं? मागाशी त्याला विचारतोय ऋषी दादाला काय करायचं काय करायचं, त्याचं लग्न झालंय ना, त्याला अनुभव आहे.
कसे त्याला कसा अनुभव आहे ना, एक वर्षाचा अनुभव आहे, नाही सहा महिन्यांचा, त्यामुळे त्यामुळे विचारलं नक्की काय.
हा सहा महिन्याचा अनुभव आहे सगळी अनुभव रे. असं जायचं आणि सगळ्यांना.
हाय दोस्तों, हमारा तन्मय भाई अभी.
तुमसे ना हो पाएगा.
दादा नमस्कार. घे फोटोग्राफर आहेत आपल्याकडे सौरभ पाटील. चला चाललो आता आम्ही नवरदेवाला घेऊन, बोलवले त्याला. ए सारखं त्यालाच लाव ना याला. अरे मग मस्त येतील सगळे येतील.
अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकृतः आयान्तु देव पूजार्थ दुर्तिक्षयकारकः गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधि ओम भूर्भुवः स्वः. कलशाय नमः, वरुणाय नमः.
अंगठी झाली ना भरून लावून घालून का मग गणपतीची पूजा होऊ द्या. हां. हो मग बरोबर आहे का नाही?
थांब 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 थांब, पाया पडल्याशिवाय नाही.
राजू, ए राजू. साक्षी वेळे वाटून घ्या, पेढे गुळ साखर वाटून घ्या. त्याशिवाय जाऊ नये अशी मालकांच्या आग्रहाची विनंती आहे. आपण जेवणाचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
हो झालं काय?
चान्स आहे, नंतर कोण पडल नाही पडल.
हा बरोबर आहे, आजच चान्स आहे ना का ताई?
आजच आलाच.
आताच मग आताच आताच पाडून प- पाया पडून घ्या तुम्ही सगळे. तिथे कंबर दुखाल रे तुम्ही, तुम्हाला काय आहे सगळ्यांना.
दुकान आजच दुकान. तुझ्या बायकोच्या टायमात कसं करशील?
<laughs> मी पायात नाही पडायला लावणार तिला बस. झाला फायनली साखरपुडा झालाय आपल्या भावाचा. भावा खुश आहेस का?
भावाची स्माईल होती ना कशी होती?
स्माईल बघितली? अरे हसतोय किती तू, करवल्या आहेत तिथं आमच्या. हा तो पण काढतोय का इथं? कुठे आहेत त्या? कुठे आहेत त्यांना बोलो.
पाय पडून घ्या पहिले.
पाया पडून घ्या. ए होय, पाय पाया पडायला बोलू त्यांना.
नाही पडले माझ्या माया पडून झाला, पडून घेतले.
कधी पडला?
केक नाही का?
ए थांब, पाया पडायला.
पन्नास पन्नास द्या. नको रे.
ए पैसे दे, ए पैसे दे,
पैसे दे, पैसे दे.
पैसे दे, पैसे दे.
पैसे द्या. हे घे, हे घे, ते हजार ठेव आपल्याला.
दे दे रे,
हे ते आपल्या इला घ्या. ते हजार पण गेले. काय कुठे पडलाय?
कोण भाऊ?
काय संबंध? पाय पडा.
कोण भाऊ?
काय पडा?
कोण?
डोका टेकून.
माझ्या नको पाया पडू.
ते हजार रुपये गेले तुझे, आता आता भेटणार नाही.
कोण? मी नाही ओळखत.
हो वहिनी भारी दिसताय तुम्ही, भारी दिसताय.
वहिनी, तुम्ही आमच्या लाडक्या वहिनीचं तिकीट कापलं, काय माहितीये का तुम्हाला?
कोणाचा
ए थांबा, हा स्टेज खाली करा रे.
काय बघ गेले.
हे बघ, हजार दिले, लक्षात ठेव. एवढ्या लोकांच्या दाखव तिकडं, मी हजार दिले ते. हो नवरे, हे बघ हजार देतोय. दा- हे बघ, हे हजार देतोय, दाखव दाखव. हे बघ, हे बघ हजार.
टाकतोय ते त्यात पण येत, त्यात पण यात पण.
ब्लॉगला टाकला.
ए असं कसा?
परत पैसे देतात.
म्हणजे मी दिलेले पैसे त्यांनी घेतले.
वा मस्त मस्त पैसे.
पाचशे पाचशे दोघांना घ्या आणि चला.
तिथे कॅडबरी कॅडबरी दिली त्यात, ती घेऊन ये.
जमा करून घे माझे पाय पडले ते.
ए, ती कॅडबरी कुठे ठेवलीस ग? ऐ ऐ कॅडबरी कुठे ठेवलीस?
हे बघा हे माझे.
दे ती कॅडबरी.
वहिनी सांभाळ.
भाऊजींकडेच द्या, मी बोलतोय.
अरे एवढे एवढे पैसे झाले मोजतात इथे.
थांब थांब, हा ती पण घे. जाम पैसे जमलेत म्हणा.
इथं जाम पैसे जमलेत ना ते बघ.
वहिनी द्या भाऊजींकडेच, भाऊजी देतील नंतर सुखात आला.
अरे आमचे मेंबर बघा मेन तिकडे. हा बुफे आला, बुफे आता आला.
घे तो डेअरी मिल्क.
मग अजून शोधतोय आम्ही. आमचे मेंबर बघून घ्या सगळे तिथे आहेत.
ते आम्हालाच घ्यायला.
तिथे फोटो काढायची खूप घाई चालू आहे, पण ऍक्च्युली ना आम- नवरीच गायब आहे. फोटो कुठून काढाल तुम्ही? कुठे आहे नवरी? आले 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 अरे आले.
हा भाई काय माहित कुठे गेलता.
बाई कुठे गेला तुझा मगापासून भाऊ?
हा जा जा ये जा परत जा. का तुला नको येत?
मी परवा आले ना.
कधी परवा आलीस? सौरभने काय जो इफेक्ट आणलाय ते सगळे फिदा आहेत.
हा तान्या, हा चान्या
नमस्कार. आणि तो गाण्या
आणि ते सोनू मोनू
हे सगळे गणे आणि हे सोनू
आणि तो बंट्या तो तो बंट्या सोनू म्हणून.
सोनू मोनू काय नाही काय नाही
हे यार इकडेच ठेव.
सगळ्यांना माहिती आहे.
एंट्री बघ.
हा
आम्ही आलो.
का रे इकडून काय?
हा टाकायला सांग.
हा बियर आहे, बियर, सुमित बियर. हा दर्शन, हा मामा कुमार, तू का बोलत नाही? हा अफजल खान, अफजल खान वला शशीधर.
बोल बोल. शिली शशी शिलीचा मित्र अबे याला घे पहिले.
हे हवा हवा हवा. हा ईशा, हा डायरेक्ट या लावतो, पावडर लावतो.
आणि हा वाडीतला एक पोरगा आला तो दाखव.
हा तान्या, हा अं, अं, गाडीच्या टाकीत अं, माती टाकतो. हा ऋषी, हा जाम टुकू टुकू गेलतो. हा भगत,
तो पाहिजेच का?
वाडीतला पोरगा दाखव एक छोटा.
ही डुचकी.
अरे धाम तो त्याने गेलाय तो.
वा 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 वा.
Tanmay.
तुम्ही आल्यात साखरपुड्याला.
बाय.
एक सेकंड, समोर कॅमेरामध्ये.
थांबा इथे बघ,
Centre centre beach.
खालून जरा लाईट प्रॉपर येते. हा फोटोशूट चालू आहे बाबा यांचा.
लगेच कुठं? हो,
हा हे सगळे बघतायत.
आम्ही जेवल्याशिवाय जेवायचा नाही.
हे या दोघांचं झालेलं आहे. आता हा राहिलाय, आता हा शिकायला आलाय. इकडं पण झालाय,
मी राहिलोय, मग माझं तो करून टाकलं म्हणजे
तू राहिलाय. किती फोटो काढतात
फोटो काढले का नाही?
आमचे मेंबर थकलेत ते बघा सगळे. एक कोपरा एक एक कोपरा घेऊन बसलेत, एक कोपरा, कारण सगळ्यांना भूक लागले ना रे.
भूक लागलेली आता आम्हाला.
खरं लागले का भूक? किती वाजले? जेवायचा टाइम झालाय ना रे.
Tanmay नेणार होता ना कुठेतरी.
नमस्कार, हॅलो. Tanmay कुठून येणार होता?
मला आता काहीतरी बोलला गाडीत चला.
पार्टी आहे, वहिनीकडून पार्टी आहे, ती मागच्या दाराच्या मागच्या दाराने आहे. तर तुम्हाला पार्टी एन्जॉय करा. ए नाचायला देता का? इथं बसतात का आमचे मेंबर सगळे घरातले?
थांबू का? आता आलोय आम्ही जेवण्यासाठी, कारण भुका लागल्या आता आम्हाला. आता जेवणार मस्त आहे की आम्ही. ए वदन येतो कोणाला? मी करत होतो प्रॅक्टिस, विसरलो मी आता. ताई बोलते काय? कोण चित्रामाई काय सांग बोलायला तिला. जेवण मस्त आहे आपलं, जेवण मस्त आहे, सगळे मस्त जेवायला आमची मंडळी एकदम मस्त. चला आम्ही रजा घेतो. व्हिडिओ काढ.
हा आहे ते माझं पण.
आम्ही रजा घेतो, येतो आम्ही. मी एक दोन तीन, मम्मी पप्पा पाच जण आम्ही जातो. अजून एक कोणाला नेऊ नंतर. हे बघा, ह्या आमच्या वहिनी, सुखदा वहिनी.
आणि हा प्रसाद, प्रसाद, प्रसाद
हा त्यांना सुखदाला प्रसाद भेटलाय.
नाही नाही प्रसाद
प्रसाद, तुला प्रसाद बोला.
नाही बोला. ओ
अहो नक्की रेकॉर्ड करून ठेवू चुकून त्यात.
आता कसं आलं काय ते कसं आलं, आता आपण आहोत म्हणून आहो.
चार चार राहो, नंतर चार रूम मध्ये
नंतर अरे प्रसाद कुठे चाललास तू, आज मॅच आहे तुझी.
आज बघा तिला गप्प बसतो तुम्ही.
असं काय काढ ना, काढतोय तो काय
हे काय आलं?
ती बोलते तुलाच करायचंय म्हणून मला.
आता.
परत प्रोग्राम करताना
हा, तू नको येऊ, तू नको येऊ विचारायला. असा कसा?
प्रसाद
हा, एवढं रडवायचं नव्हतं रे तिला.
प्रसाद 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 हे चुकीचं केलं.
प्रसाद हे चुकीचं केलं.
चाललो घेऊन तुमच्या सोनूला आम्ही. सोनूला चाललो घेऊन तुमच्या. सो फ्रेंड्स, आमचं Sakharpuda झालेलं आहे. नवरदेवाला घेतला आम्ही. राहत होता, त्याला बोललो काय राहतोय चल. वहिनी पण येत होत्या सोबत. तो वहिनीने बोललो थांबा आता नका येऊ, नंतर या तुम्ही, तुम्हाला परवा घेऊन जातो आम्ही घरी डायरेक्ट एकदम धूमधाम वरात बिरात करू. कसा झाला Sakharpuda?
खूप छान, खूप छान,
एक मी बोलतो तुम्ही बोला. कसा झाला Sakharpuda?
एकदम छान आणि एकदम सुरेख.
सगळ्यांनी बोला बोलतो एकच बोलतोय.
खूप छान, खूप सुरेख एकदम.
ओके ओके.
चला बस.
केक केक खाला ना तुम्ही? आणि मला केक?
नाही शपथ नाही, तू नाही खाल्ला म्हणून मी पण नाही खाल्ला.
सो फायनली फ्रेंड्स आलो आम्ही Sakharpuda उरकवून. हे बघा आमचे मेंबर, हे बघ मेंबर आमचे नवरदेव. काय थकलाय, खूप थकलाय, खूप मेहनत घेतली भावानी, जाम फोटो काढलेत.
आता त्या मशनीला चार्जिंग करून ठेवतो मसाज गनला.
हे मामाची पोर आहे, मामाची पोर, मामाची पोर आले. छोटी पोर कुठे? घरी आहे का? मेंबर. चला आता रजा घेऊन टाकतो आम्ही तुमची. ही व्हिडिओ इथपर्यंतच. आता जे काय बाकीचं असेल ते दुसरी व्हिडिओ निघेल. बाय. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या चॅनलला.